प्रभाग क्रमांक 21 मधील शिंदे गटाच्या उमेदवारांना नागरिकांचा वाढता प्रतिसाद. नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या शेवटच्या प्रचाराचा रविवार हा उमेदवारांसाठी महत्त्वाचा दिवस होता. आज रविवारी बहुतेकांना सुट्टी असल्याने उमेदवारांनी प्रचारासाठी पूर्ण जोर लावला होता. नागरिकांना प्रत्यक्ष घरोघरी भेट देऊन येणाऱ्या 15 जानेवारी रोजी शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या उमेदवारांना मतदान करून मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचे आवाहन यावेळी नागरिकांना करण्यात येत होते. प्रभाग क्रमांक 21 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटातील अ गटातून नैना सुनील भाऊ वाघ, शिवसेना शिंदे गटाचे ब गटातून रमेश धोंगडे, क गटातून ज्योती खोले आणि ड गटातून सूर्यकांत लवटे उमेदवारी करीत आहेत. प्रभागाच्या विकासासाठी शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या उमेदवारांना निवडून देण्याचे आवाहन नागरिकांना करण्यात येत असून नागरिकांकडून सुद्धा तसा प्रतिसाद मिळत आहे.
शिवसेनेचे आमचे चारही उमेदवार सूर्यकांतप्पा लवटे, ज्योतिताई खोले, मी स्वतः रमेश धोंगडे आणि आमच्या राष्ट्रवादी महायुतीचे अजितदादा पवार गटाच्या आमच्या नैनाताई वाघ, अत्यंत प्रचारामध्ये आम्ही फिरत असताना नागरिकांचा जो प्रतिसाद आहे, या लाडक्या बहिणींचा जो प्रतिसाद आहे शिंदे साहेबांना, तो सगळा प्रतिसाद बघताना आमचा प्रचाराचा अतिशय उत्साहात आहे. नागरिक बी त्याला चांगला प्रतिसाद देत आहे आणि आम्हाला निश्चित खात्री आहे की येत्या 15 तारखेला हे मतदार राजा आमचं मतरूपी आशीर्वाद देऊन आम्हाला पुन्हा या महापालिकेवर भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही, अशी मी आशा बाळगतो. आणि सर्वांना पुन्हा प्रभाग क्रमांक 21 मध्ये नागरिकांना विनंती करतो की आपण सुजाण नागरिक आहात, आपलं मत वाया जाऊ देऊ नका. जे लोक आपल्या सुखदुःखात कामं येतात अशांनाच आपण त्या ठिकाणी मतदान करावं, जे आपल्या नेहमी संपर्कात असतात. नवीन येणारा चेहरा त्याला महापालिका समजता समजता 5 वर्षे निघून जातील आणि पुन्हा आपल्याला आपला प्रभाग 5 वर्ष मागे जाऊ देऊ नका, एवढीच कळकळीची विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.